हा आहे वर्ग दुसरीचा गोड विद्यार्थी रुद्र प्रफुल राठोड. काल मी त्याला त्याच्या वर्ग दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील लोभी कुत्रा ही चित्ररूप कथा सांगण्यासाठी प्रेरित केले होते. त्यांनी आज ती कथा इथे सांगण्याची इच्छा दर्शवली आहे आणि आज तो आपल्याला कथा सांगणार आहे. सांगणार आहे बेटा आम्हाला कथा? चला सुरू करा.
या कथेचं नाव आहे लोभी कुत्रा. एक कुत्रा होता. रस्त्याने चालता चालता तिला एक भाकरीचा तुकडा सापडला. ते भाकरीचा तुकडा तोंडातून धरून टाकला. कुत्रा धावता धावता एका फुलापाशी आला. फुलापाशी बहुत पाणी होते. पाण्यात कुत्र्याला पाण्यात एक कुत्रा दिसला. पाण्यातलाही कुत्र्याच्या भाकरीचा तुकडा आपण घ्यावा. तो तोंड उघडून भाकरी कुत्रा भुंकू लागला. भाकरीचा तुकडा पाण्यात पडला. तो उपाशी राहिला.
या कथेतून आपल्याला काय बोध मिळाला मग?
या कथेतून आपल्याला असा बोध मिळतो की लोभ करू नये.
खूप छान बेटा रुद्र.